नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर इथे वाजत आलेले आहेत सात आणि मी इथे ना पावणे सातलाच दिवाबत्ती देखील केलेली. तर हे तर काम माझं झालेलं आहे आणि आम्ही ना आवरून बसलो आहे. नवन्या ना स्टँड आणायला गेली मोबाईलचं, म्हणजे ट्रायपॉड. हळूहळू हळूहळू जोडे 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 पकडलं पकडलं. मी स्टँडला लावते आणि मग बोलते. तर हो, मी आणि नवन्या आवरून बसलो आहे, कारण आत्ता हे येतील आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे पावभाजी खायला. आणि पावभाजी कुठली तर इथेच ना चौकात मी ज्या जिथे यांना घ्यायला सोडवायला जाते ना तिथे एक गाडा लागतो. मला त्यांची पावभाजी आवडते. माझं असं आहे की मला माझ्या हातचीच पावभाजी जास्ती आवडते, पण सध्या काही कारणांमुळे मी बनवत नाही आहे. तर बारा तारखेला आमचं थोडंसं बाहेर काम होतं, त्याच दिवशी खायची होती मला तिथली पावभाजी, पण ते चालू नव्हतं. हे बोललं अगं हे दुपारी दीड दोनला चालू होतं. मग म्हटलं एवढा वेळ तर नाही आहे, कारण एका ठिकाणी आमची अपॉइंटमेंट होती तर तिथे जाणं जास्ती गरजेचं होतं, म्हणून मग तिथलेच सोडले. आणि पुढे एक हॉटेल आहे रॉयल म्हणून, तर तिथे खाल्ली, तर तिथली छानच असते म्हणा. पण मला जी इथली हवी होती, म्हणजे इथे ज्या गाड्यावर मिळतात जसं आपण सगळ्या भाज्या टाकून करतो तसं ते करत नाही, पण टेस्ट छान असते, थोडीशी तिखटही असते आणि कांदा आपलं सॉरी लसूण आणि आल्याची ना त्याला छान टेस्ट येते, त्यामुळे मला ती आवडते. तर मी ना संध्याकाळी सर्च करत होते की संध्याकाळी काहीतरी चटपटीत बनवूयात खायला. सर्च केलं केलं पण असं म्हणावं असं भेटलं नाही. मला ते आठवलं की पावभाजी खाऊयात. जेव्हा मी यांना घ्यायला जाते ना तेव्हा तिथून इतका सुंदर वास येत असतो ना, तर मग मी यांना फोन केला की म्हटलं आज तिथे जाऊयात. हे बोलले ठीक आहे चालेल जाऊयात आल्यावर. मग पावभाजी खायला जायचं आहे, त्यामुळे मी घरी काही स्वयंपाक वगैरे केलेला नाही आहे, निवांत आवरले, दिवाबत्ती वगैरे केली आणि बसले. आणि इथे नवन्या बसली आहे. नवन्याचे आज आम्हाला केस देखील कापायचे. मी ना आज तिला तेल लावून तिचं डोकं धुतलं आहे, पण मला असं वाटतंय ना व्यवस्थित असं तेल निघालं नाही आहे. पाहूयात, घेऊन तिथे घेऊन जाऊयात कट करायला, ते काय म्हणतात. जर झाले कट करून तर बरंच होईल. अगदी छोटी केसं करणार आहेत कारण उन्हाळा येतो त्यामुळे. हां, त्यामुळे बघून घ्या बघून घ्या या बुगड्याला बघून घ्या बघून घ्या अशा मोठ्या केशात हे बारीक बारीक केस होणार आहेत आता याचे, हो की नाही?
हा, प्लीज माझी फ्रेंड आज श्लेष आणि श्लेषाचे केस कापले होते तेव्हा ती रडली होती. आता तिची केस मोठी होते परत कापणार आहे ती.
नीट बोलायचं, तोतलं तोतलं नाही बोलायचं, काय नीट बोलायचं.
हो.
तर हो, मग तेही करायचं आहे. आता हे येतीलच एक पाच मिनटात यांचा फोन येईल, मग यांना घेऊन येईल, हे फ्रेश होतील. नंतर पहिली पावभाजी खायला जाऊ. मला तरी असं झालं कधी जातो आणि कधी खातो. तर तिथे जायचं आहे, बघू जर गेलो तर चालतच जाऊ, म्हणजे संध्याकाळी परत चालायला जायचं वाचेल, हो की नाही? काय करतो, खेळते ड्रेससोबत.
तर हो, नवन्या आणि नवन्याचे पप्पा गेलेले तर नवन्याचे केस कट करायला. मी नाही गेली यावेळेस, कारण ते ज्या सलूनमध्ये जातात ना तिथेच नेलं आहे, पार्लरमध्ये नाही घेऊन गेलेत. त्याच्यामुळं पार्लरमध्ये जर न्यायचं असतं तर मग मी गेले असते, पण गेल्या वेळेस पण नवन्याने तिथेच केस कट केली होती. तर नवन्या आणि तिचा पप्पा गेलेत. सांगितलं एकदम बारीक करून आणा, एकदम बारीक, काही हरकत नाही आहे. तसंही स्कूल आता थोडाच दिवस आहे, त्याच्यानंतर उन्हाळाच आहे. त्यानंतर कुठले म्हणजे जे असतात ना एक कार्यक्रम वगैरे पण नाही आहेत आमच्याकडे, त्याच्यामुळे म्हटलं पाहिजे तेवढे बारीक करून आणा. तर ते गेलेत, ते येतीलच. ते आले आले मी दाखवेल की ती कशी दिसतीये ते. अगं कसलं गोड दिसतंय,
पप्पा दिसते.
पप्पाच दिसतंय. ऐकलं का? इकडे बघ, इकडे इकडे मम्माकडे बघ, मम्माकडे तोंड कर ना
वरती वर.
इकडे मम्मा.
मम्मा खायला येते.
हो, मम्माकडे बघ, मम्माकडे बघ एकदा. मागे सरक थोडूसा.
मम्मा पाणी आहे.
हो, पाणी गुन्हा गरम केलं मी. झटकून घेते ना बाबू, खूप सर्दी झाली आहे तुला.
झटकून घेऊ.
हां, झटकून घेते स्वच्छ. हा
हा.
करायचं ना. आता कुठे जायचं? होय होय होय. हे पप्पा, छोटे पप्पा.
पप्पा
तू कशी दिसते नवन्या तू?
पप्पा एकदम पप्पा.
<laughs> हम्म, हे माझ्या पप्पाचे छोटं मिनी वर्जन आहे.
ते आपल्या वरती जे आपण हे लावलं होतं ना, ते पण आपल्याला ते नाही का शेड लावतो ना आपण, ते पण चार्ज ते पण वरती बाजूला एम एम
छान आहे.
मम्मा हे हे.
और इधर इधर कौन के पास बाकी नहीं है.
एक मिनिट थांबते.
ऐसी बात नहीं बात.
धन्यवाद. थोडं ब्राईट दिसते बघा माझ्या,
बेटा साईडला, बेटा साईडला उभा राहा, गाडी आली. पार्किंग गेली शान.
तशीच आहे.